मी एका मोठ्या कंपनीत कामाला होते. माझा बॉस एक खूप मोठ्या जमीनदाराचा मुलगा होता आणि तो स्वतः खूप मोठा बिझनेसमॅन होता. जितका तो श्रीमंत होता तितकाच गर्विष्ठपणा त्याच्यात दबदबून भरलेला होता. कितीही सुंदर मुली त्याच्यासमोर आल्या तरी तो त्यांना भाव देत नव्हता, परंतु तो माझा अगदी दिवाना झाला होता. आज पुन्हा एकदा त्याने मला त्याच्या कॅबिनमध्ये बोलावले होते. मी माझा घट्ट ड्रेसवरची ओढणी थोडी वर केली होती, कारण मला माहीत होतं की त्याला माझ्या सौंदर्याने आणि माझ्या पर्सनॅलिटीने अगदी वेड लावले आहे. खरं तर मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी होते, परंतु माझं राहणीमान, वागणं, बोलणं हे अगदी श्रीमंतांसारखं स्टायलिश होतं. मी मागच्या 6 महिन्यांपासून त्या कंपनीमध्ये काम करत होते आणि याच्या आधी देखील मी एका चांगल्या कंपनीमध्ये काम केलं होतं. आणि हेच कारण होतं की माझ्या चांगल्या शैक्षणिक रेकॉर्डसोबतच माझा काम करण्याचा अनुभव देखील खूप होता. त्यामुळेच माझ्या बॉसने इंटरव्ह्यू घेताना माझे डॉक्युमेंट्स बघितले आणि मला काही प्रश्न विचारले. मी एक कॉन्फिडंट मुलगी होते, म्हणून बॉसच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी अगदी आत्मविश्वासाने देत होते. इंटरव्ह्यू घेतल्यानंतर त्यांनी माझी फाईल बंद केली आणि हसून माझ्याकडे बघत मला सांगितलं की उद्यापासून तू जॉबवर येऊ शकतेस. हे ऐकून मी अगदी हैराणीने त्यांच्याकडे बघत होते. मला तर असं वाटलं होतं की इंटरव्ह्यू झाल्यानंतर ते मला सांगतील की 1-2 दिवसांनी आम्ही तुम्हाला फोन करून सांगू की तुम्हाला हा जॉब मिळाला आहे की नाही. परंतु बॉसने तर एकदमच निर्णय सांगून मला अगदी हैराण केलं होतं. मला असं हैराण झालेलं पाहून तो हसू लागला आणि म्हणाला की हे बघा, प्लीज मला असं पाहू नका, मला लगेचच नजर लागते. त्याच्या या अशा कमेंट्सवर मी थोडी लाजले आणि गालातल्या गालात हसले. मी टेबलवरून माझी फाईल उचलली आणि तिथून निघून गेले. मी 24 वर्षांची होते आणि तो 30-35 वर्षांचा तरुण मुलगा होता. मी जेव्हा ऑफिस जॉईन केलं तेव्हा मला समजलं की माझा हा बॉस एक गर्विष्ठ आणि स्वाभिमानी माणूस आहे. तो त्याच्या ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांसोबत नीट बोलायचा देखील नाही. जरा कोणी त्याच्या मनाविरुद्ध काही बोललं किंवा त्याच्या मनाविरुद्ध काही काम केलं तर तो सर्वांसमोर पुरुषांचा तर सोडाच, स्त्रियांचा देखील अपमान करायला मागे पुढे बघायचा नाही. त्याचं ते कठोर अनुशासन पाहून पहिल्यांदा तर मी खूपच घाबरले होते, परंतु मला आधीपासूनच या कामाचा अनुभव असल्याने मी एका महिन्यातच माझ्या मेहनतीने सगळ्यांना प्रभावित केलं होतं. मी तशीच काम करायची जशी बॉसची इच्छा असायची. खरं तर मी दिसायला इतकी काही सुंदर नव्हते. माझा रंग हलकासा सावळा होता, परंतु माझं राहणीमान आणि कपड्यांची स्टाईल एका मॉडर्न मुलीप्रमाणेच होती. माझी शरीरयष्टी अगदीच परफेक्ट होती. खूप वर्षांपासून काम करत असल्याने माझा आत्मविश्वास आता पूर्णपणे वाढला होता. त्यामुळे पुरुषांसोबत बोलण्यामध्ये मला कधी लाज, भीती असं काहीच वाटलं नाही.
माझ्या बॉससोबत मी खूप साऱ्या मीटिंग देखील अटेंड केल्या होत्या आणि माझ्या त्या कामाला पाहून माझा बॉस खूप प्रभावित झाला होता. आज पूर्ण एक महिन्यानंतर त्याने मला त्याच्या कॅबिनमध्ये बोलावले होते. जेव्हा मी त्याच्या कॅबिनमध्ये गेले तेव्हा चेहऱ्यावर मनापासून हसू आणत तो बोलू लागला की मिस वर्षा, मी तुमच्या कामामुळे खूपच खुश आहे. तुम्ही पहिल्या अशा महिला आहात जिने मला आजपर्यंत तक्रारीची संधी दिली नाही. खरंच तुमच्या कामाचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे. यावर मी हसूनच त्यांना म्हणाले की thank you so much sir. हळूहळू माझ्या बॉसचं वागणं माझ्याप्रती खूप बदललं होतं. आता तो माझ्यासोबत बिझनेस व्यतिरिक्त इतर देखील गप्पा गोष्टी करू लागला होता. कधी मीटिंगनंतर तो मला चांगल्या हॉटेलमध्ये लंचला घेऊन जायचा, तर कधी बाहेर कुठे फिरायला घेऊन जायचा. जितकं मी त्याला गरम डोक्याचा आणि गर्विष्ठ समजत होते तसा तो अजिबातच वाटत नव्हता. तो तर खूपच मोकळ्या मनाचा माणूस होता. त्याच्यासोबत वेळ घालवता घालवता मला कळलंच नाही की कधी मी त्याच्या प्रेमात पडले. खरं तर मी त्या मुलींपैकी अजिबात नव्हते ज्या वास्तव्यापेक्षा स्वप्नांचं एक वेगळं जग निर्माण करतात. मी एक प्रॅक्टिकल मुलगी होते. मी नक्कीच मध्यमवर्गीय कुटुंबातील होते, परंतु मी माझ्या नोकरीतून कमावलेल्या पैशातून एका चांगल्या परिसरात फ्लॅट भाड्याने घेतला होता. माझ्या छोट्या बहीण भावांना देखील मी चांगल्या शाळेत शिकवत होते. माझी जीवनशैली एकंदरीतच मॉडर्न फॅमिलीप्रमाणेच होती. हा, पण माझे आई वडील मात्र खूप साधे होते. माझ्या वडिलांना हार्टचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी नोकरी करू लागले होते. खरं तर आमच्या गावामध्ये मुलींच्या शिक्षणानंतर त्यांचं लगेचच लग्न लावून दिलं जातं, पण मी आमच्या कुटुंबातली गावातली पहिलीच मुलगी होते जिने नोकरीला प्राधान्य दिलं होतं. मी माझ्या परिस्थितीला बदलू इच्छित होते आणि माझी इच्छा होती की जर मी माझ्या नोकरीतून 50,000पेक्षा जास्त कमवते तर ज्याच्यासोबत माझं लग्न होईल त्याचा पगार देखील माझ्या पगारापेक्षा जास्त असावा, कारण की मला या लक्झरी आयुष्याची सवय झाली होती. मी कोणतीही छोटी मोठी नोकरी करणाऱ्यासोबत माझं आयुष्य घालवू शकत नव्हते. खरं तर माझ्या बॉससोबत ओळख वाढवण्याचा कुठे ना कुठे माझा हेतू हा देखील होता की जर माझ्या प्रेमात अडकून त्याने माझ्याशी लग्न केले तर माझं आयुष्य त्याच्यासोबत खूप चांगलं जाऊ शकतं. आणि याच गोष्टीमुळे मी स्वतःवर काहीच मर्यादा लावल्या नव्हत्या आणि नाही बॉसला काही मर्यादा लावून दिल्या होत्या. तो नेहमीच गप्पा गोष्टी करता करता माझा हात पकडायचा, मला स्वतःच्या जवळ घ्यायचा. तेव्हा त्याला रागाने पाहण्याऐवजी मी हसायचे आणि हेच कारण होतं की त्याचं हे असं अंगलट करणं वाढू लागलं. आणि एके दिवशी ते सर्व झालं जे होण्याची माझी अजिबातच इच्छा नव्हती. माझी इच्छा अशी होती की त्याने माझ्या प्रेमामध्ये अडकून माझ्यासोबत लग्न करावं, परंतु मला हे माहीत नव्हतं की त्याचा हेतू काहीतरी वेगळाच होता. एकदा तो मला मीटिंगच्या बहाण्याने शहरापासून थोडे दूर अंतरावर असलेल्या त्याच्या एका बंगल्यावर घेऊन गेला.
मला वाटलं की आम्ही रात्रीपर्यंत परत येऊ, परंतु जेव्हा संध्याकाळचा अंधार वाढत गेला आणि कसलीच मीटिंग झाली नाही तेव्हा मी त्याला म्हणाले की तुम्ही अजूनही तुमच्या मीटिंगमधल्या लोकांना बोलावलं नाहीत. अंधार वाढत चाललाय, मला घरी जायचं आहे आणि तुम्हाला माहीत आहे की इथून शहराचा रस्ता 3 तासांचा आहे. तो मला पाहून हसू लागला आणि म्हणाला की कसली मीटिंग, इथे तर कोणतीच मीटिंग नाहीये. हे ऐकून तर मी अगदीच हैराण झाले. मी म्हणाले, काय अर्थ आहे त्याचा? मग तुम्ही मला इथे का घेऊन आला आहात? तो बोलू लागला की बस, तुझ्याशिवाय आता माझा वेळ जात नाही. त्याचं बोलणं ऐकून मी हसू लागले आणि म्हणाले, मग माझ्या आई वडिलांकडे लग्नासाठी माझा हात मागा. माझं बोलणं ऐकून तो हसू लागला आणि म्हणाला की मी एक मोठ्या श्रीमंत जमीनदाराचा मुलगा आहे आणि तू एक मिडल क्लास मुलगी आहेस, आपला काहीच जोड नाही. त्याचं ते बोलणं ऐकून तर माझं मन खूप उदास झालं. मला तर वाटलं होतं की त्याची विचारशक्ती अशी अजिबातच नाही, परंतु त्याने तर एका क्षणात मला माझी लायकी दाखवली होती. मी म्हणाले, ठीक आहे, चांगलंच आहे की तुम्ही मला माझी जागा दाखवून दिली की मी एका जमीनदाराची बायको होऊ शकत नाही. असं बोलून मी रागातच माझी पर्स उचलली आणि त्याच्या बंगल्यातून बाहेर जाऊ लागले. याच्या आधी की मी हॉलमधून बाहेर जाईन, अचानक त्याने माझा हात पकडला आणि मला स्वतःकडे खेचलं. त्यामुळे मी त्याच्या मिठीत जाऊन पडले. तेव्हा तो बोलू लागला की असं कसं जाऊ देऊ तुला? मी सांगितलं ना की मी एक जमीनदार आहे आणि आमचे असे छंद तुमच्यासारख्या मुलीच तर पूर्ण करतात. त्याचं हे बोलणं ऐकताच माझं रक्त रागाने उसळू लागलं. काय समजत काय होता तुम्हाला? मी लगेचच स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवलं आणि बोलू लागले की तुम्ही मला खूप चुकीचं समजताय. मला कमजोर समजण्याची चुकी करू नका. मी कोणी भित्री मुलगी नाहीये. खबरदार जर मला हात लावण्याचा प्रयत्न जरी केलास तर. मी असं बोलताच त्याने रागाने माझा हात पकडला आणि बोलू लागला की अच्छा, म्हणजे आता तू मला धमकी देणार, एवढी हिंमत आहे तुझ्यात? ठीक आहे, मग आजची रात्र तू इथेच माझ्यासोबत थांबशील आणि माझी रात्र अगदी रंगवून टाकशील आणि मग त्यानंतर मी पाहतो की तू माझं काय वाईट करू शकते ते. नक्कीच मी बिनधास्त मुलगी होते, परंतु त्यावेळेला त्या बंगल्यात मी एकदम एकटीच होते. तिथे त्याचे गार्ड्स होते, त्याचा हुकूम तिथे चालायचा. मी स्वतःला त्याच्या तावडीतून सोडवण्याचा प्रयत्न करू लागले, परंतु तो जबरदस्तीने मला एका खोलीत घेऊन गेला. पूर्ण रात्र त्याने माझ्यासोबत खूप वाईट अत्याचार केला आणि मग मला बर्बाद केल्यानंतर तो माझ्यावर जोरजोरात हसू लागला. बोलू लागला की बघ, केलं मी माझ्या मनासारखं, रंगवली माझी पूर्ण रात्र तुझ्यासोबत. आता मी बघतो की तू माझ्यासोबत काय करू शकतेस. त्यावेळी मी कमजोर मुलींप्रमाणे अजिबातच रडले नाही की त्याच्याकडे दयेची भीक मागितली नाही.
मी एकटीच त्या बंगल्यामधून बाहेर आले. मी जेव्हा घरी परतले तेव्हा माझे आई वडील खूपच टेन्शनमध्ये होते. आई मला विचारू लागली की रात्रभर तू कुठे होतीस? मी तिला काहीच उत्तर दिलं नाही. पण त्या माणसाला मी सहजासहजी सोडणार नव्हते. त्याने मला पूर्णपणे बर्बाद केलं होतं. मी मीडियासमोर त्या माणसाबद्दल सर्व काही खरं खरं सांगितलं. माझ्या चेहऱ्यावर असलेले जखम देखील दाखवले. पहिल्यांदा तर ही बातमी खूप पसरली, परंतु त्या जमीनदाराच्या पैशासमोर त्या बातमीला दुसराच रंग दिला गेला की मी दुसऱ्या कोणासोबत तरी रात्र घालवली आहे आणि स्वतःची अब्रू घालवून आता आरोप त्या जमीनदारावर लावला आहे. मी सर्वांसमोर वाईट झाले होते. मी नोकरीही सोडली. लोकांचा सामना करणं आता माझ्यासाठी खूपच कठीण जात होतं. माझा सगळा आत्मविश्वास संपून गेला होता. वर्षानुवर्ष मेहनत करून कमावलेल्या इज्जतीला त्या माणसाने एका झटक्यात मातीमोल केलं होतं. या सर्व गोष्टींमुळे मी खूपच डिप्रेशनमध्ये चालले होते. माझे वडील माझ्या बदनामीचा तो धक्का सहन करू शकले नाही आणि त्यांना मेजर हार्ट अटॅक आला. हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असताना रस्त्यावरच त्यांचा मृत्यू झाला. मी स्वतः माझ्या वडिलांना घेऊन हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि माझ्या वडिलांच्या मृत्यूची बातमी ऐकून तिथेच बेशुद्ध होऊन पडले. परंतु जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा अजून एक मोठं संकट माझ्यासमोर उभं होतं. डॉक्टरने मला सांगितलं की मी प्रेग्नेंट आहे. ही बातमी माझ्यासाठी खूपच भयानक होती. माझ्या वडिलांच्या अंत्यसंस्कारानंतर मी पुन्हा त्याच दवाखान्यात गेले. मला आता या मुलामुळे अजून एक संकट माझ्या गळ्यामध्ये बांधून घ्यायचे नव्हते. माझ्या पोटात वाढणारे हे बाळ त्या माणसाची निशाणी होती ज्या माणसाने मला पूर्णपणे बर्बाद केलं होतं, ज्या माणसाचा मी खूपच तिरस्कार करत होते. मी दवाखान्यात गेले आणि डॉक्टरला सांगितले की तुम्ही कसंही करून माझं अबोर्शन करा. परंतु डॉक्टर मला बोलू लागली की तू खूपच अशक्त आहेस, सध्या तरी मी तुझं अबोर्शन करू शकत नाही. असं केल्याने तुझ्या जीवाला धोका देखील पोहोचू शकतो. डॉक्टरांनी मला एनर्जी वाढवण्याचे काही औषधं लिहून दिली आणि बोलू लागली की 15 दिवस तू ही औषधं घे आणि मग त्यानंतर ये, मग मी तुझं अबोर्शन करू शकते. मी त्या डॉक्टरांच्या कॅबिनमधून बाहेर निघालेच होते की तेवढ्यातच माझ्या मागे एक बाई आणि एक पुरुष येऊन उभे राहिले. कदाचित ते डॉक्टरांकडे चेकअप करायला आले होते. त्या बाईचा अवतार काही चित्रविचित्रच होता. तिने अगदीच पारंपरिक कपडे घातले होते आणि खूप सारे दागिने घातले होते. ती जवळपास 35-36 वयाची असेल, परंतु तिच्या सोबत उभ्या असलेल्या माणसाला पाहून तर मला खूप मोठा धक्काच बसला होता. तो माणूस दुसरा कोणी नसून माझा बॉसच होता. त्याला पाहून रागाने माझे डोळे लाल बुंद झाले होते आणि तोही मला खूपच रागाने बघत होता. मी तिथून बाहेर निघाले, परंतु दुसऱ्या दिवशी जे संकट आमच्यावर कोसळणार होतं त्याबद्दल मी अगदी अनभिन्न होते. दुसऱ्या दिवशी माझा तो बॉस माझ्या घरी आला. त्याचे गार्ड देखील त्याच्या सोबत होते. तो माझ्या घरामध्ये जबरदस्तीने आतमध्ये आला. माझी आई आणि माझे लहान बहीण भाऊ हे सर्व पाहून खूपच घाबरले होते. मी त्याला म्हणाले की तू आता इथे काय घ्यायला आला आहेस? तुला जे पाहिजे होतं ते तुला मिळालं आहे. तुला मला बर्बाद करायचं होतं आणि तू बर्बाद केलंस. आता चालता हो माझ्या घरातून, मला तुझं तोंड देखील बघायचं नाही. यावर तो खूपच रागाने माझ्यासमोर उभा राहिला आणि बोलू लागला की माझी एक खूप मौल्यवान वस्तू तुझ्याजवळ आहे, बस ती वस्तू तुझ्याजवळून परत घेईन, मग निघून जाईल. मी म्हणाले, माझ्याजवळ तुझी कोणतीच वस्तू नाहीये. तेव्हा त्याने त्याचा हात माझ्या पोटावर ठेवला आणि बोलू लागला की हा माझा वारीस आहे तुझ्याजवळ. हे ऐकून तर माझं डोकं चक्रावलं. मग माझ्याजवळ येऊन तो बोलू लागला की खबरदार जर तू माझ्या बाळाला मारण्याचा प्रयत्न केलास तर. कदाचित त्याने त्या डॉक्टरांकडून आमचं बोलणं ऐकलं होतं. मी म्हणाले, तुझा कुठला मुलगा? माझ्या आतमध्ये तर दुसऱ्या कोणाचा तरी मूल आहे, हेच सांगितलं होतंस ना तू जगासमोर, मग आता का तू याच्यावर हक्क दाखवायला आला आहेस? तो बोलू लागला की माझ्या या लग्नाला 9 वर्ष झाली आहेत आणि माझी बायको मला मूल देऊ शकत नाही. मी खूप उपचार केलेत परंतु काहीच फायदा झाला नाही. मला माझा वारस हवा आहे जो मला तुझ्याकडून मिळू शकतो. त्यामुळे जेव्हापर्यंत माझं मूल तुझ्या शरीरात आहे तुला माझ्याजवळ ठेवणं ही माझी मजबुरी आहे. असं बोलून तो माझ्या जवळ आला आणि बोलू लागला की तू शांतपणे माझ्यासोबत येणं पसंत करशील की मी जबरदस्तीने तुला इथून उचलून घेऊन जाऊ. हे ऐकताच मी आतल्या आत खूपच घाबरू लागले. माझी आई रडू लागली. त्याच्यासमोर हात जोडून बोलू लागली की देवासाठी माझ्या मुलीचा पाठलाग करणं सोडून द्या. तो बोलू लागला की नाही, नाही सोडू शकत मी तिला. वर्षाच्या पोटात माझ्या खानदानाचा वारस वाढत आहे, ती माझ्या बाळाची आई होणार आहे. जर मी हिला असंच मोकळं सोडलं तर ही माझ्या मुलाला मारून टाकेल. मी म्हणाले, हो हो, मारून टाकेन मी याला, नकोय मला हे मूल. मला तिरस्कार आहे तुझा आणि तुझ्या या अनैतिक मुलाचा. मी असं बोलताच त्याने माझ्या एक जोरदार थोबाडीत मारली आणि बोलू लागला की माझ्या मुलाबद्दल एक शब्दही वाईट बोलू नकोस. माझ्या मुलासाठी मी तुला कायदेशीर बायको देखील बनवायला तयार आहे. मी वकिलाला माझ्या सोबत घेऊन आलो आहे. मग त्याने त्याच्या गार्डला सांगितलं की जा, खाली जा आणि त्या गाडीमध्ये जो वकील बसला आहे त्याला वरती घेऊन ये. वकील वरती येऊन माझ्या हातामध्ये सहीसाठी पेपर देऊ लागला. तेव्हा मी लग्नासाठी नकार दिला. माझं हे वागणं बघून माझा तो बॉस रागाने मला असं बघत होता जसं की तो माझा आताच जीव घेईन. तो माझ्या आईला म्हणाला की जर तुझ्या मुलीने शांतपणे माझ्यासोबत लग्न केलं नाही तर मी तिला जबरदस्तीने इथून घेऊन जाईल आणि तुम्हा लोकांचं जगणं कठीण करून टाकेन. आणि जर हिने काहीच कुरकुर न करता माझ्यासोबत लग्न केलं तर तुम्हा लोकांच्या पालनपोषणाची जबाबदारी मी घेईन. त्याचं बोलणं ऐकून माझी आई माझी विनवणी करू लागली की तो तुला कोणत्याही परिस्थितीत त्याच्यासोबत घेऊन जाईल, त्यापेक्षा तू एका कायदेशीर नात्याने त्याच्यासोबत जा.
माझी आई आणि लहान बहीण भावाकडे बघून मी देखील मजबूर झाले होते की इच्छा नसतानाही मी माझ्या त्या बॉससोबत लग्न केले. लग्नानंतर तो मला त्याच्यासोबत त्याच्या गावी असलेल्या त्याच्या मोठ्या वाड्यात घेऊन गेला, जिथे त्याची पहिली बायको देखील हजर होती, जी मला अगदी तिरस्काराने पाहत होती. तिच्या घरामध्ये मी एक निरुपयोगी वस्तूसारखी होते. मौल्य होते ते माझ्या उदरात वाढणाऱ्या जमीनदाराच्या वारसाचं. माझ्या सासूने मला एक मोठी खोली दिली, जिथे प्रत्येक सुखसुविधा उपलब्ध होत्या. माझ्या सेवेसाठी 2 मोलकरीण होत्या, परंतु मला खोलीतून बाहेर निघण्याची परवानगी नव्हती. मला अशा प्रकारे बंदिस्त राहण्याची अजिबातच सवय नव्हती. मला त्या घरात जरा देखील स्वतंत्र भेटत नव्हते, परंतु इच्छा असूनही मी तिथून बाहेर पडू शकत नव्हते. मी इथे पूर्णपणे कैद झाले होते. माझा इथे श्वास कोंडू लागला होता. मला खाण्यापिण्यासाठी खूपच चांगल्या चांगल्या गोष्टी दिल्या जात होत्या आणि ते लोक जबरदस्तीने खायला लावायचे. एकदा मी जेवणासाठी नकार दिला. मोलकरीण माझ्यासाठी जेवण घेऊन आली तेव्हा मी ती प्लेट तिच्या हातातून घेऊन जमिनीवर जोरात आपटली. सगळं जेवण जमिनीवर सांडलं. तो गोंधळ ऐकून माझी सासू माझ्या खोलीत आली आणि बोलू लागली की हा काय उद्धटपणा आहे. मी म्हणाले की मला जेवण नकोय, मला काहीच खायचं नाहीये आणि नाही मला इथे राहायचंय. देवासाठी मला मोकळं करा, मी इथे नाही राहू शकत, माझा इथे जीव गुदमरतोय. त्यावर माझी सासू बोलू लागली की जोपर्यंत तू जमीनदाराच्या वारसाला जन्म देत नाहीस तोपर्यंत येथून तुझं जाणं अजिबातच शक्य नाही. खरं तर मला माझ्या पोटात वाढणाऱ्या त्या बाळाबद्दल काहीच जवळीक किंवा आपुलकी नव्हती, कारण की तो एका गुन्ह्याचा परिणाम होता. माझी सासू माझ्यावर ओरडू लागली की जर तुझ्यामुळे आमच्या मुलाला काहीही नुकसान पोहोचलं तर तुला माहीत नाही की माझा मुलगा तुझी काय अवस्था करेल. परंतु मी तिचं काहीच ऐकलं नाही आणि जेवण करायला स्पष्टपणे नकार दिला. त्यावेळी माझा तो जमीनदार बॉस शहरात होता. तो खूपच कमी गावी यायचा, परंतु जेव्हा त्याला या गोष्टीबद्दल समजलं तेव्हा तो रात्री शहरातून गावी परत आला. 6 तासांचा प्रवास करून जेव्हा तो गावात आला तेव्हा तो खूपच रागात होता. रात्री 2 वाजता माझ्या खोलीचं दार उघडलं गेलं. मी त्यावेळेला झोपेत होते. अगदी जोरातच खोलीचा दरवाजा बंद झाला होता आणि एकदमच खोलीच्या सगळ्या लाईट चालू झाल्या. मी डोळे उघडून पाहिलं तर माझा बॉस खूपच रागाने माझ्याकडे आला आणि बोलू लागला की उठून बस, काय तमाशा लावला आहेस तू. मी उठून बसले, परंतु विचार केला होता की आज या माणसासमोर हार मानणार नाही. जसं मी उठून बसले तो माझ्या बेडवर माझ्या समोर बसला आणि बोलू लागला की सकाळपासून तू काहीच खाल्लं नाहीस, काय तमाशा लावला आहेस, तू काही खात का नाहीस? मी म्हणाले मला या कैदमध्ये राहायचं नाहीये, माझा जीव घुसमटतो इथे. मी हे बोलताच त्याने माझा हात पकडला आणि माझा हात जोरात दाबू लागला. त्याच्या त्या वागण्यावर मी अगदीच वेदनेने कळवळले. मी म्हणाले की तू माणूस आहे की जनावर, सोड माझा हात. त्यावर तो म्हणाला की जर तू माझ्या कोणत्याही गोष्टीला विरोध केलास तर तुला माहीतच आहे की मला माणसापासून जनावर व्हायला जास्त वेळ लागत नाही. जर तुझ्यामुळे माझ्या मुलाला जरा देखील काही झालं ना तर मी तुझे असे हाल करेल की तू आयुष्यभर लक्षात ठेवशील. मी म्हणाले देव करो आणि तुझे हे मूल माझ्या पोटातच मरून जावं.
ज्या मुलामुळे मी इतके अडचणीत सापडले आहे त्या मुलाचा मला तिरस्कार आहे. मी हे बोलताच त्याने माझ्या एक जोरदार थोबाडीत मारली आणि बोलू लागला की आज तर तू तोंडातून हे शब्द काढलेस, पण जर यापुढे चुकूनही तुझ्या तोंडातून माझ्या मुलाबद्दल असे वाईट शब्द बाहेर पडले तर मी तुझा गळा चावळेन. त्यावेळेला तर तो खूपच रागात होता. त्यांनी त्यांचे दोन्ही हात माझ्या गळ्यापर्यंत आणता आणता थांबवून घेतले. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी म्हणाले, का थांबलास का? आण पुढे हात, दाब माझा गळा, मारून टाक मला एकदाच. मी त्याचे दोन्ही हात पकडले आणि माझ्या गळ्यावर ठेवून त्याच्या हाताने माझा गळा दाबू लागले. मी रागाने अगदीच वेडी झाले होते. मी म्हणाले की मी स्वतःला मारून टाकेन आणि माझ्यासोबत तुझा हा वारीस देखील मरून जाईल. मी हे बोलताच त्याच्या चेहऱ्यावरचा रंग एकदमच उडाला. मी बेडवरून उठून उभे राहिले आणि समोर ड्रेसिंग टेबल असलेल्या परफ्यूमच्या बॉटलला उचलला आणि भिंतीवर आपटून अर्धी तोडून बाकीची बॉटल काचेसकट माझ्या हातात होती. मी ती काच पकडून पोटाकडे नेली. त्यावेळी मी इतकी रागात होते की मला वाटत होते की पोटावर ती काच मारावी आणि स्वतःला संपवून टाकावं आणि या मुलाला देखील मारून टाकावं, ज्याच्यामुळे माझं आयुष्य नरक झालं होतं. हे पाहताच तो लगेचच माझ्या जवळ आला. त्याची तर अशी अवस्था होती जणू काय मी त्याच्या मुलाला नाही तर त्यालाच मारत आहे. तो बोलू लागला की हे बघ, असं अजिबात करू नकोस. यावर मी म्हणाले की तू एक जरी पाऊल पुढे टाकलंस ना तर माझ्यासोबत तुझं हे मूल देखील मरून जाईल. त्याची पुढे येणारी पावलं एकदमच थांबली. तो बोलू लागला की तू जे सांगशील ते मी करायला तयार आहे, परंतु प्लीज ही काच मागे कर. पहिल्यांदा मी त्याच्या चेहऱ्यावर भीती पाहिली होती, त्याच्या डोळ्यांमध्ये अश्रू पाहिले होते. मूल माणसाला कसं मजबूर करतं हे मी त्या जमीनदाराच्या डोळ्यामध्ये पाहत होते. मी म्हणाले, मला इथे राहायचं नाही, मला शहरात जायचं आहे. यावर तो बोलू लागला की ठीक आहे, जर तू मला वचन दिलंस की तू स्वतःची पूर्ण काळजी घेशील तर मी तुला शहरात घेऊन जाईन. तू माझ्या मुलाला काहीही नुकसान पोहोचवू नकोस. मी त्याला वचन दिलं. तो मला शहरात घेऊन आला. मी शहरात त्याच्या मोठ्या बंगल्यात राहू लागले. माझ्यावर कोणतीच बंधनं लावली गेली नाही. जसजसा वेळ निघून जात होता तो जमीनदार माझी खूप जास्त काळजी घेत होता, परंतु मला माहीत होतं हे सर्व मुलाच्या जन्मापर्यंतच राहणार आहे. वेळ निघून चालला होता. 9 महिने पूर्ण झाले होते. जेव्हा मला प्रसूतीच्या वेदना सुरू झाल्या तेव्हा मी खूपच रडत होते. त्यावेळेला मला तो जमीनदार त्याच्या कुशीत उचलून बाहेरपर्यंत घेऊन आला होता. ड्रायव्हरला सांगू लागला की लगेच गाडी सुरू कर. माझ्यासोबत तो देखील मागच्या सीटवर बसून राहिला. दवाखान्यात जाईपर्यंत मी त्याचा हात पकडून ठेवला होता. मी खूप रडत होते. मी म्हणाले, मला खूप भीती वाटते, मी मरून तर जाणार नाही ना? मी वेदनेने अगदीच ग्रासले होते. मला वाटत होतं की कदाचित मी त्या वेदना सहन करू शकत नाही.
तो माझ्या डोक्यावरून हात फिरवू लागला आणि बोलू लागला की मी काहीही होऊ देणार नाही तुला. परंतु माझी अवस्था खराब होत होती. डॉक्टर सांगू लागले की हिची केस खूपच नाजूक आहे, आम्ही एक आईला वाचवू शकतो किंवा तिच्या मुलाला. हे ऐकून मला वाटलं की बस, आता माझी शेवटची वेळ आली आहे. कारण की जमीनदाराचं तर स्वतःच्या वारसावरच प्रेम होतं. स्वतःच्या वंशासाठी तो काहीही करू शकत होता. जर तो माझ्यासोबत लग्न करू शकत होता तर त्याच्या मुलासाठी माझा बळी देखील देऊ शकत होता. मी मनोमन देवाचे स्मरण करू लागले. त्यानंतर मी बेशुद्ध झाले. परंतु जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा वाटलं कदाचित मी वाचले आहे. मी हॉस्पिटलच्या ऑपरेशन थिएटरऐवजी एका प्रायव्हेट रूममध्ये होते. नर्स मला सलाईन लावत होती. मी विचारलं, माझं मूल कसं आहे? तेव्हा ती बोलू लागली की I am sorry, आम्ही त्याला वाचवू शकलो नाही. हे ऐकताच मला खूप मोठा धक्का बसला. मी म्हणाले, हे कसं होऊ शकतं? तेव्हा ती बोलू लागली की तुमच्या नवऱ्याला विचारलं होतं की आम्ही मुलाला वाचवू की त्याच्या आईला, कारण की तुम्हा दोघांपैकी कोणीतरी एकच वाचू शकत होतं. तेव्हा त्याने सांगितलं की तुम्ही माझ्या बायकोला वाचवा, तिला काहीही होता कामा नये. हे ऐकून मला हैराणीचा खूप मोठा झटका बसला होता. हे असं कसं होऊ शकतं? त्या माणसाने तर मला त्याच्या वंशासाठी स्वीकारलं होतं, मग तो कसा स्वतःच्या मुलापासून दूर होऊ शकत होता? काही वेळानंतर जमीनदार माझ्या खोलीत आला. डोळे सुजलेले आणि पाणावलेले होते. चेहऱ्यावर उदासपणा होता, जणू काय खूपच दुःखातून गेला आहे. मला त्या मुलाबद्दल जरा देखील आपुलकी नव्हती, पण काहीही असले तरी मी 9 महिने त्या बाळाला माझ्या गर्भात वाढवले होते. तो माझ्या शरीराचा हिस्सा होता. त्यामुळे कसं शक्य होतं की माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू शकत नव्हते. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत खालची उशी भिजवू लागले. जमीनदारही अगदी तुटून गेला होता. तो माझ्या जवळ आला आणि दोन्ही हाताने माझे अश्रू पुसून माझ्या डोक्यावरून हात फिरवू लागला, जणू काय मला धीर देत आहे की रडू नकोस. पहिल्यांदाच असं झालं होतं की मी त्याचे हात झिडकारले नव्हते. मी म्हणाले, तू मला का वाचवलंस? तुला तर तुझा वंश मिळणार होता. तू तुझ्या वंशासाठी माझ्यासारख्या मिडल क्लास मुलीला बायको म्हणून स्वीकारलं होतंस. मग मी मेले असते तर काय झालं असतं? माझं बोलणं ऐकून तो बोलू लागला की नाही, तुझा काहीच दोष नव्हता, ज्यामुळे मी तुला शिक्षेवर शिक्षा देत राहिलो असतो. जे काही मी तुझ्यासोबत केलं त्या अत्याचाराची ही मला शिक्षा होती. मग त्याने दोन्ही हात माझ्यासमोर जोडले आणि हुंदके देत रडू लागला. बोलू लागला की वर्षा, मला माफ कर. मी म्हणाले, मला या नात्यातून मोकळं कर, मी तुला माफ करेन. माझं बोलणं ऐकून तो त्याचं रडणं विसरला. काही वेळ मला पाहत राहिला आणि मग नकारार्थी मान हलवून बोलू लागला की नाही, हे शक्य नाही. मला माहीत नाही कधी कसं, परंतु मी तुझ्या प्रेमात पडलो आहे. तू माझी बायको आहेस. माझी इच्छा आहे की तू मला माफ करावं, माझ्यासोबत माझी बायको म्हणून राहावं. मी जो तुझ्यासोबत अत्याचार केला आहे त्या सगळ्याची कबुली मी जगासमोर देईन. माझे दोन्ही हात पकडून तो माझ्याकडून माफी मागत होता. परंतु खरं तर हे होतं की कळत न कळत मीही त्याच्या प्रेमात पडले होते. त्याच्याविषयी माझ्या मनात जो तिरस्कार होता तो कधी प्रेमात बदलला ते मला कळलेच नाही.
त्याने याआधी भलेही माझा विश्वासघात केला होता, पण आज त्याच्या डोळ्यांमधील अश्रू त्याच्या प्रेमाची सत्यता सांगत होते आणि म्हणून मी पण त्याला माफ करून या नात्याला मनापासून स्वीकारलं. कारण मला वाटत होतं की जे काही माझ्यासोबत झालं त्यात दोष कुठे ना कुठे माझाही होता. आता मी त्या शहरात राहून त्याच्यासोबत नवीन आयुष्याला सुरुवात केली आणि जमीनदाराने मला पूर्ण जगासमोर बायको म्हणून स्वीकारलं आहे आणि त्याने केलेल्या अत्याचाराची कबुली दिली आहे. आम्हाला सोबत राहून आता 2 वर्ष झाली आहेत आणि आम्हाला एक मुलगाही आहे. जमीनदाराने माझी आई आणि माझ्या भावंडांनाही आधार दिला. उशिरा का होईना पण माझ्या आयुष्यात सर्व काही व्यवस्थित झालं, याबद्दल मी देवाचे मनापासून आभार मानते. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.